नमस्कार, आज मी तुम्हाला पानकोबीची भाजी दाखवते. हे पानकोबीचं पाणी मी निथळून घेतलं रोळीमधनं, छान असं क सुकवून घेतलं. बटाटा चिरून घेतला इथे एक बटाटा घेतला, लसूण दीड चमचा घेतला आहे, आलं एक चमचा घेतला आहे. इथे हळद पावडर पाऊण चमचा, चम आणखीन तिखट आहे एक ते सव्वा चमचा, धणे पावडर घेतली एक चमचा, जिरं पावडर घेतलेली आहे पाऊण चमचा आणि हे कस्तुरी मेथी घेतली आहे. आता आपण इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकूया एक अर्धा चमचा. आता हे मी बटाटा टाकते आहे. बटाटा टाकला आता मी. आता याच्यामध्ये लसूण टाकते मी. जरा दोन सेकंद होऊन जाऊ दे याला. आता अर्धा चमचा हिंग टाकते मी ह्याच्यात. आता हे एक चमचा आलं टाकते, किसून टाकलं मी, तुम्हाला वाटत असल्यास तुम्ही कुटून टाकू शकता. आता हे मी पाऊण चमचा हळद घेतली, एक चम एक ते सव्वा चमचा तिखट घेतलेलं आहे, हे टाकते मी आता. आता याच्यामध्ये धणे पावडर आणि इकडे जिरे पावडर घेतलेली आहे, एक चमचा धणे पावडर आहे आणि हा अर्धा चमचा जिरे पावडर आहे, हे टाकते मी आता. आता ही पानकोबी टाकते मी. गॅस सिम केला आता.
आता भाजीला हलवून घेऊ आणि आता याला वाफ आणून घेऊया. थोडंसं मी पाणी टाकते आहे, खालनं लागायला नको. धणे पावडर जिरे पावडर टाकली म्हणून. झाकण ठेवूया. याला ठेवून दिलं असं नाही, मधनं मधनं हलवत जायची, नाही तर खाली लागायला लागतं. थोडी शिजलेली आहे, अजून व्हायची आहे. त्याच्यात एक चमचा पण साखर टाकलं मी. परत छान हलवून घेऊ. थोडंसं पाणी घालूया. ह्याचं हे सिगरेट आहे, मी ते नंतर टाकणार आहे. ही भाजी अशी बनवली तर सगळेच खातील, कोणाला जी ही भाजी आवडत नाही अशी असतील तर ते लोक बोटं चाटत चाटत ही भाजी खातील. खूपच छान होते ही भाजी. आता झाकण ठेवते परत. आता बाई आपली भाजी जवळपास होतच आलेली आहे. मी एकदम पूर्ण शिजवत नाही, अशी म्हणजे मऊ मऊ करत नाही, थोडीशी अशी क्रंच अशी दातामध्ये असं आला पाहिजे, थोडंसं बाईटपणा तशी करते. आता याच्यात मीठ टाकते चवीप्रमाणे मी. आता याला छान हलवून घेऊया. पाहू शकता रंग किती छान आलेला आहे. आता याला एक दोन मिनटं ठेवूया ह्याच्यामध्ये, परत एक वाफ आणून घेऊ. आता हे झाकण उचलून पाहू. वा, छान मस्त दिसते, कलर जबरदस्त आलेला आहे ना, छान झाली आपली. आता आपलं मॅजिक जे आहे ते टाकू आपण. इथे मी मेथी घेतलेली आहे, एक एक ते दीड चमचा. तुम्हाला मेथीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मेथी कडवट लागते थोडी, पण ह्याच्यामध्ये मेथी टाकल्यामुळे खूप छान चव चांगली येते. आणि पहा किती छान वास दरवळून आलेला आता टाकल्याबरोबरच, कलरही मस्त आलेला आहे. आता याला परत दोन सेकंद राहू देऊया. छान मेथीचा ते जो वास आहे तो पूर्ण पानकोबीला भाजीला लागू देऊ. झाकण ठेवते मी.
पाहू शकताय किती छान भाजी झाली आपली. आता गॅस बंद करूया आपण. मी एकदम अशी म्हणजे अशी हे खूप शिजवून नाही घेत, थोडीशी अशी बाईटमध्ये आपल्याला थोडंसं हे आलं पाहिजे, नाही तर ती एकदम लगदा भाजी होऊन जाते. हे असे काढून घेऊ आता. आता या भाजी तयार झाली, याच्यावर कोथिंबीरने आपण गार्निशिंग करूया. छान कोथिंबीर टाकू. मला हे पहा तुम्ही कशी आहे, चांगली वाटली तुम्हाला, आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.